एकनाथ शिंदेंचे पस्तीस आमदार फुटणार आहेत असा खळबळजनक दावा ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊतांनी केलाय. अमित शहाच शिंदे सेनेचा कोथळा काढणार आणि शिंदे सेना फोडण्यासाठी रवींद्र चव्हाणांची नियुक्ती करण्यात आली आहे असं त्यांनी म्हटलंय. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आणि एकनाथ शिंदेंनी राऊतांना शुभेच्छाही दिल्या आहेत.
ची शिवसेना जी आहे ते म्हणतात, मुळात शिंदे यांची शिवसेना म्हणायला आम्ही तयारच नाही पहिल्यापासून. आणि शिंदे सेनेचा कोथळा हे अमित शहाच काढणार आहे, हे माझं वाक्य तुम्ही लिहून ठेवा. शिंदे सेनेचा कोथळा हे दिल्लीचे शहा काढणार आहेत. त्यांची जी काय परंपरा आहे कामाची, त्याने आमचा कोथळा काढण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही त्यातून बाहेर पडलो. पण त्यांच्या स्वभावानुसार आणि त्यांच्या कार्यपद्धतीनुसार शिंदे सेनेचा कोथळा हा दिल्लीतूनच काढला जाईल.
कोण? अरे जाऊ दे, त्यांच्या तब्येतीला शुभेच्छा देतो.
असं आहे की ते बरे झाले याबद्दल मला अतिशय आनंद आहे. ते त्यांचं काम करतात, आम्ही आमचं काम करतो. पण कोणीही आमचा शत्रू नाही आहे, आमचे राजकीय विरोधक आहेत. त्यामुळे कुठलाही विरोधक हा आजारी पडला तर तो चांगला झाला पाहिजे, त्याची तब्येत ठीक झाली पाहिजे, ही आपली अपेक्षा असते, ती झाली.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.